इकडं सिद्धनाळे पैलवान कुस्ती करायची आणि दोन्ही कुस्त्यांवरती 3-3 हजार रुपयाचं बक्षीस. बस आणि कब्जा घेतला.
के दिखाओ, नाम भी कमाओ, राम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. कुस्ती
रवी चव्हाणची कुस्ती चालू होते.
कुस्ती चालू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. दोन मानवी वाघसे एकमेकांसमोर ठाकलेले.
एक नंबरची कुस्ती. याच्यानंतरची लागणारी ही कुस्ती दत्तात्रय भाऊ शेंडे, पांडुरंग हेगडे, माणिक भोग, हा सॉरी प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर यांची कुस्ती लावण्यासाठी दत्तात्रय भाऊ शेंडे, रणजित भोग, तुषार तुषार बाबा जाधव, सरपंच निमगाव केतकी, प्रवीण भैया डोंगरे आणि पांडुरंग हेगडे याच्यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येतील. आणि रवी चव्हाणची आणि हादी इराणची कुस्ती चालू झालेली आहे. रवी चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातील बाबळगावचा पैलवान आहे. उजव्या पायाला निक्याप लावलेला पैलवान तब्येतीला दिसतोय चापय, पण भारतात कुणासोबतही लढायची तयारी आहे. कुणासोबतही लावा, तो पैलवानचं पुढच्या नाव विचारत नाही, फक्त तारीख विचारतोय.
अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा येतो.
हो, आंतरराष्ट्रीय
शुभम चव्हाण आणि रवी चव्हाण भावाभावाची जोडी.
अशी आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवलेला पैलवान आखाड्यावरती लढायला लागलेला आहे.
उजव्या पायाला काळ निक्या परिधान केलेला तांबड्या रांगेचा.
निमगाव इकडा सिद्धनाळे पैलवान कुस्ती करायची आणि दोन्ही कुस्त्यांवरती 3-3 हजार रुपयाचं बक्षीस. बस आणि कब्जा घेतला. एका चपळ चित्त्याने कब्जा घेतलेला आहे हादी इराणीवरती. कशी तब्येत आहे आपली पोरांची? काय तब्येत अशी होत नाही. स्टिंग पेत्यात, गेलं की दुकानात स्टिंग पेत्यात. याला तुपातलं पचवावं लागतंय. रोज रोज लाल मातीचा घामाला चिखल करावा लागतोय, त्यावेळेस साध्य होत असते.
साधुत्वाचं लक्षण बी असावं लागतंय.
हो, बरोबर आहे.
प्रचंड ऊर्जा देणारा खुराक असतो रोज. दूध, बदाम, तूप, मटण, विविध प्रकारची फळं असतात. एवढा ऊर्जा देणारा खुराक खाऊन साधुत्वाचं लक्षण असावं लागतंय, तेव्हा अशा तब्येती होत असतात. बरोबर का आप्पा?
नम्रता आणि निष्ठा, नम्रता आणि निष्ठा असल्याशिवाय सुद्धा पैलवान घडत नाही. म्हणून संतांनी सुद्धा याला प्रमाण दिलेलं आहे. नम्र झालो होता तेणे कोंडिले अनंता, नम्रता आणि निष्ठा पैलवानाच्या अंगातला दागिना असतोय. शिदनाळे पैलवान कुस्ती करायचे, विशाल पैलवान कुस्ती करिये.
इकडं बराच वेळ झाला गर्दन खेच चालू आहे, पंजे की पकड चालू आहे. अंदाज घ्यायचं काम झालं, आता पुढची कारवाई करा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, राम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. कुस्ती करिए विशाल जी.
झोळी.
झोळी झोळी हो.
बस. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रविराज चव्हाण.
आंतरराष्ट्रीय कुस्तीचा कुलपुरे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा झोळी डावावरती विजय झाला.
2000 रुपयाचा बक्षीस देवराज भाऊ जाधव, दसरा तात्या डोंगरे यांचा 2000 रुपये. हा.
पैसे काय लावले नाहीत, तिकीट काय लावलं नाही, पण पैसे मात्र फिटले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब.